थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की तेजस गायत्रीला म्हणतो, तुम्हाला वकिलासाठी जे काही पैसे लागलेत ते मी देतो. गायत्री म्हणते, 2 लाख रुपये लागलेत. तेजस म्हणतो, दिले. गायत्री त्याला कागदावर लिहून सही करून द्यायला सांगते. तेजस हो म्हणतो. तर इकडे एका हॉटेल चेनचे मालक मानसीला चक्क आपल्या इथे नोकरी देतात, ऑफर लेटर देतात. मानसीला आणि तिच्या मैत्रिणींना खूप आनंद होतो. तिची मैत्रीण म्हणते, तू अशी पहिली मुलगी आहेस जिला ऑफर लेटर मिळालंय, लगेच लगेच पास झाल्यावरच जॉब मिळालाय. मानसीला खूप आनंद होतो आणि ती या मालकांना म्हणते, मला माझ्या बाबांना विचारावं लागेल, मगच मी तुम्हाला सांगू शकेल. इकडे संपतराव मानसीचे बाबा आपल्या हातामध्ये ट्रॉफी घेऊन येत असतात. तेव्हा एक माणूस त्यांना विचारतो, तुम्ही तेच सनस आहात ना ज्यांचे नातेवाईक हे ऑक्सफर्डमध्ये गोल्ड मेडलिस्ट आहेत? संपतराव विचार करतात, आता यांना काय सांगायचं, आमच्या खानदानाची तर बोंब आहे ना. तेवढ्यात मानसीची बहीण ही संपतरावांना जाऊन सांगते, तिकडे दीदीला नोकरी मिळते. संपतरावांना खूप राग येतो आणि ते मानसीजवळ येतात. मानसी त्यांना सांगते, बाबा मला नोकरी मिळाली, मी पहिली मुलगी आहे जिला कॅम्पसमध्येच नोकरी मिळाली आहे. तेव्हा संपतराव या साहेबांसमोर हात जोडतात आणि म्हणतात, माझी मुलगी चाकरी करणार नाही, तिला मी इतकं शिकवलं ते राणी होण्यासाठी, नोकर होण्यासाठी नाही. एक माणूस हसू लागतो आणि म्हणतो, काय फायदा गोल्ड मेडलिस्ट होऊन जर बापाचे असे विचार असतील, चूल आणि मूल एवढ्यापुरतंच मुलीला मर्यादित ठेवायचं का? संपतराव जोरात ओरडतात आणि म्हणतात, माझी मुलगी चाकरी करणार नाही, का तिने चाकरी करायची, मी सुद्धा आयुष्यभर तेच केलं ना. संपतराव हे या हॉटेलच्या मालकाला सांगतात, साहेब मी कष्ट केलेत, इच्छा नसताना फक्त गरज म्हणून कष्ट केलेत आणि माझ्या मुलीने कधीही कोणाची चाकरी करू नये, नोकरी करू नये अशी माझी इच्छा आहे, त्यामुळे ती ही नोकरी करणार नाही. असं म्हणून संपतराव हे ऑफर लेटर फाडून फेकून देतात आणि मानसीला घेऊन तेथून जाऊ लागतात. मानसी त्यांना शांत करते आणि म्हणते, मला तुमचे विचार कळताय, पटताय, परंतु लोकांना असं ओरडून नाही ना समजवणार, त्यापेक्षा तुम्ही शांत राहा. संपतराव म्हणतात, तू फक्त नोकरी करू नकोस. मानसी यासाठी हो म्हणते आणि सगळे घरी जायला निघतात. इकडे तेजसची वहिनी त्याच्यासाठी एक स्थळ घेऊन आलेली असते आणि म्हणते, मुलगी खूप हुशार आहे, तुम्ही लग्न करा. परंतु तेजस हा लग्न करण्यास नकार देतो. तेवढ्यात भांडे खाली पडतात आणि ही गोष्ट गायत्रीच्या कानावर येते. गायत्री लगेच बाहेर येते आणि म्हणते, तू कशाला इथे आली, नवऱ्याने हाताला धरून तुला घराबाहेर काढलं ना तरी परत परत येते. तर ती म्हणते, या घरात तुमच्यापेक्षा कुणीतरी सरस येणार हे तुम्ही लक्षात ठेवा. इकडे संपतराव हे घरी जायला निघतात तर मानसीच्या मैत्रिणीही तिच्याबरोबर बसतात. त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं की नोकरीची ऑफर संपतरावांनी धुडकावून लावली. हे सगळे आपल्या गावात पोहोचतात. संपतराव गावच्या माणसांना सांगतात की तुमची मानसीताई संपूर्ण मुंबईत पहिली आली आहे आणि ते गावात पेढे वाटायला एका माणसाला पैसे देतात. मानसी तिच्या मैत्रिणींना घेऊन गावातील मंदिरामध्ये येते. तेथे गुरुजीसुद्धा मानसीचं खूप कौतुक करतात.
मानसी त्यांना नारळ वाढवायला देते. तेवढ्यात एक नवीन लग्न झालेलं जोडपं तेथे येतं, पण त्यांचं नारळ हे नासकं निघतं. मानसी त्यांना सांगते, माझं नारळ मासकं निघालंय, तुमचं नाही. हे जोडपं निघून जातं. गुरुजी मानसीचं खूप कौतुक करतात आणि तिला दीपमाळेत दिवा लावायला सांगतात. परंतु त्याआधी मानसीची मैत्रीण मनस्वी तेथे दिवा लावत असते. मानसीने दिवा लावला म्हणून ती खूप चिडते. तेव्हा मानसीच्या मैत्रिणी तिच्या बहिणीला विचारतात, ही कोण आहे? बहीण सांगते, ती मनस्वी आहे. तिचं आणि दिदीचं नाव सारखंच असल्यामुळे आणि तिचा नेहमी दुसरा नंबर यायचा, मानसी दिदी पहिली यायची म्हणून ती खूप जळते तिच्यावर. यावरून या दोघींमध्येच भांडण सुरू होतं. मानसी आणि तिच्या मैत्रिणी घरी पोहोचतात तर मानसीचे मामा आणि मामी आलेले असतात. मामीची अशी इच्छा असते की आपल्या मुलाचं लग्न हे मानसीशी व्हावं. ती मानसीचं खूप कौतुक करते की ती पहिली आली आहे. त्यानंतर ती संपतरावांसमोर आपल्या मुलाचा आणि मानसीच्या लग्नाचा विषय काढते आणि म्हणते, आता दोघांचंही वय झालंय, दोघांचंही लग्न लावून द्यायला पाहिजे. संपतराव खूप चिडतात आणि म्हणतात, काय बोलताय हे कळते तरी का तुम्हाला? माझी मुलगी एवढी शिकली, मुंबईत पहिली आली आहे आणि तुमच्या ड्रायव्हर मुलाशी लग्न लावून द्यायचं का मी तिचं? ती राणी होणार, ज्या घरात लक्ष्मी पाणी भरत असेल ना त्याच घरची ती सून होणार. हे ऐकून मामी चिडून म्हणते, बस झालं, पैशांचा एवढा माज असणं हे चांगलं नाहीये. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की संपतराव हे चक्क 30 लाखांची गाडी खरेदी करायला जाणार. तेव्हा तेजस त्यांना पाहिल आणि तो विचार करेल की हा मासा गळाला लागला पाहिजे, म्हणजे गायत्री वहिनींना 2 लाख रुपये देता येतील. मग आता तेजस हा संपतरावांना फसवणार का? तर दुसरीकडे मानसी ही तेजसच्या घरी गायत्रीची सही घ्यायला पोहोचणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.